नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. तर आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेतील अध्याय दुसऱ्यामधील चौदा ते वीस श्लोक आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ. तर चौदावा श्लोक असा आहे मित्रांनो, मात्रा स्पर्शांस्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यास्ताम स्थितिकशस्व भारत. तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की हे अर्जुन, इंद्रियांच्या संपर्कात येणाऱ्या सुखदुःखाचा अनुभव इंद्रियाच्या संपर्कात येणाऱ्या सुख आणि दुःखाचा अनुभव हा क्षणिक असतो, ते स्थायी नसतात. जसे की हिवाळा आणि उन्हाळा हे ऋतू येतात आणि जातात. हे भरतवंशी, विषयाने मनुष्याने विचलित न होता मनुष्याने विचलित न होता सुख आणि दुःख सहन करण्यास शिकावे. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सुख आणि दुःखाच्या क्षणभंगुरतेबद्दल सांगतात. ते म्हणतात की इंद्रियांच्या संपर्कात येणारा सुख आणि दुःखाचा अनुभव हा स्थायी नसतो. ते हिवाळा आणि उन्हाळा या ऋतूंच्या येण्या जाण्यासारखे आहेत, ते येतात आणि जातात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्याने सुख आणि दुःखात विचलित न होता त्यांचा अनुभव घेण्यास, त्यांना सहन करण्यास शिकावे, हेच खरे धैर्य आहे. पंधरावा श्लोक. तर या श्लोकात असं म्हटलं आहे की हे अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःखात विचलित होत नाही तो खरोखरच मुक्तीचा पात्र आहे. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सुख आणि दुःखाच्या विचलनापासून मुक्त होण्याचा मार्ग सांगत आहेत. ते म्हणतात की जो मनुष्य सुख आणि दुःखात विचलित होत नाही तो खरोखरच मुक्तीसाठी पात्र मनुष्य आहे. भगवान श्रीकृष्णाचे म्हणणे आहे की सुख आणि दुःख हे दोन्ही क्षणभंगूर आहेत, ते स्थिर नसतात. जो मनुष्य या दोन्ही परिस्थितीमध्ये स्थिर राहू शकतो तोच खरोखर मुक्तीच्या पात्र असतो. अध्याय सोळा. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोन्तस्त्व नयोस्तत्वदर्शिभिः. शरीर हे अनित्य आहे, म्हणजेच त्याचे अस्तित्व कायम टिकत नाही. जे जन्माला येते, वाढते, म्हातारे होते आणि मरते. आत्मा मात्र शाश्वत आहे, म्हणजेच त्याचे अस्तित्व जन्मापूर्णी जन्मापूर्वी, जन्माच्या वेळी आणि जन्मानंतरही असते. तत्वदर्शी म्हणजेच तत्वज्ञानात पारंगत असलेल्या विद्वानांनी या दोन्हीची प्रकृती अभ्यासली आहे. त्यांनी असे निष्कर्ष काढले आहेत की शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेले आहे आणि ते नित्य परिवर्तनशील आहे. आत्मा मात्र अविनाशी आणि नित्य आहे. या निष्कर्षाच्या आधारे हे सिद्ध होते की अनित्य शरीराचे स्थिरस्थायित्व नाही आणि शाश्वत आत्म्याचा कधीही अंत होत नाही. श्लोक सतरा. अविनाशी तू तद्विधि येन सर्वमिदं ततम विनाशम व्यवस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याच्या स्वरूपाबद्दल सांगत आहेत. ते म्हणतात की जो आत्मा संपूर्ण शरीरात व्याप्त आहे तोच अविनाशी आहे. त्या आत्म्याला कोणीही नष्ट करू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांचे म्हणणे आहे की आत्मा हा चैतन्यमय तत्व आहे. तो जन्मापूर्वी, जन्माच्या वेळी आणि जन्मानंतरही अस्तित्वात असतो. तो पंचमहाभूतांपासून बनलेल्या शरीरापेक्षा वेगळा आहे. म्हणूनच शरीर जरी नष्ट झाले तरीही आत्मा नष्ट होत नाही. तो सदैव अस्तित्वात असतो. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारतः. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की केवळ भौतिक शरीरच नश्वर आहे आणि शरीरात व्याप्त आत्मा अविनाशी आहे. आत्मा ही दिव्य आणि सनातन सत्ता आहे. भगवान श्रीकृष्णांचे म्हणणे आहे की शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेले आहे आणि ते नित्य परिवर्तनशील आहे. आत्मा मात्र अविनाशी आणि नित्य आहे. म्हणूनच शरीर जरी नष्ट झाले तरी आत्मा नष्ट होत नाही, तो सदैव अस्तित्वात असतो. हा श्लोक आपल्याला आत्म्याच्या स्वरूपाबद्दल जागरूक करतो. तो आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवतो. य एनम वेत्ति हन्तारम यश्चैनम मन्यते हतम उभौ तो न विजानीतो नायम हंती न हन्यते. ज्याला असे वाटते की आत्मा मरू शकतो त्याने आत्म्याचे स्वरूप समजून घेतले नाही. आत्मा हा एक शाश्वत तत्व आहे, तो कधीही नष्ट होत नाही. अर्थात हे एक आध्यात्मिक सत्य आहे. विज्ञान या सत्याला सिद्ध करू शकत नाही, पण अनेक आध्यात्मिक गुरु आणि संतांनी या सत्याचा अनुभव घेतला आहे. या सत्याचे अनुभव घेण्यासाठी आपल्याला योग, ध्यान, भजन, कीर्तन यासारख्या आध्यात्मिक पद्धतींचा अवलंब करावा लागेल.
न जायते म्रियते वा कदाचि नायं भूत्वा भविता न वा न भूयो अजो नित्यं शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. तर या श्लोकाचा अर्थ असा आहे की आत्मा हा एक अमर तत्व आहे. तो जन्म घेत नाही आणि म्हणून मृत्यू पावत नाही. तो केवळ एक शरीर सोडून जातो. आत्मा हा एक चैतन्य तत्व आहे. तो भौतिक शरीरापासून वेगळा आहे. भौतिक शरीर हे नश्वर आहे, पण आत्मा अमर आहे. आत्मा हा शाश्वत तत्व आहे. तो कधीही नष्ट होत नाही. एक व्यक्ती जन्माला येते आणि नंतर मृत्यू पावते, पण आत्मा कधीही जन्माला येत नाही आणि मृत्यूही पावत नाही. आत्मा केवळ एक शरीर सोडून जातो आणि दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. या क्रियेला पुनर्जन्म असं म्हटलं जातं. तर आजच्या श्लोकामध्ये फक्त इतकंच. पुढे पाहू आपण श्लोक एकवीस पासून पुढील अध्याय, पुढील श्लोक आणि त्याचा मराठी अर्थ. तोपर्यंत नमस्कार.